परंपरेनुसार औक्षण करून आपण अतिथींचं स्वागत करीत आहोत. जिल्हा परिषद पालघर अंतर्गत तलासरी पंचायत समिती झालेला आहे. धन्यवाद. मान्यवरांना सर्वांना मी विनंती करतो की आपण स्थाना पडते तेव्हा तीच असते खरी प्रार्थना. प्रार्थना म्हणजे ऊर्जा जी हृदयाला स्पर्श करून जाते, प्राणी मात्रांना सर्वांना जवळ आणते, प्रत्येकाच्या मना मना चराचरा सर्व देऊन साहेबांचं इथं स्वागत करीत आहेत मोहिते सर. त्याप्रमाणे आपल्या आजच्या नेहमी शिक्षकांच्या पाठीशी राहणारे सन्मानित उपसभापती, जोरदार टाळ्या वाजवून आपण साहेबांचं स्वागत. त्यांची एकूण सेवा चोवीस वर्ष झालेली आहे. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. मान्यवरांचे विद्यार्थी त्याप्रमाणे घडवीत असतात. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. यानंतर मी आमंत्रित करतो, त्यांनी स्वतःचं व्यक्तिमत्व विकसित केलेलं, त्याच पद्धतीने आपल्या विद्यार्थ्यांच्या कबड्डीपटू ज्यांनी ताकरबापाचं मैदान हायस्कूल लेवल पासून गाजवलं होतं आणि यावर्षी कर्मचारी क्रीडा स्पर्धेत सुद्धा त्या कबड्डीच्या महिला संघात सहभागी होत आहेत. मॅडम यावर्षी रिटायर होत आहेत, परंतु त्यांची जी ऊर्जा आभार असली तरीही आपले प्राथमिक स्वरूपात श्री ज्ञानेश्वर सरक यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत इथं थोडक्यात व्यक्त करावं. श्री ज्ञानेश्वर सरक सर.
कारण आम्ही सर्व इथे तुम्ही जे ओव्हरटाईम काम केलेलं आहे त्याच्या मूल्यमापनाच्या एक त्याच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. सर्व मंचावर हे सर्व देखील सर्वांची ओळख झालेली आहे, त्याच्यामुळे सर्वांची नावं घेणार नाही. मी आताच बी डी ओ साहेबांशी बोलत असताना, गटविकास साहेबांशी बोलत असताना की हा आपण सत्कार सोहळा म्हणजे किती वर्षातून आपण हा सत्कार सोहळा साजरा करतो किंवा घेतो, ते म्हणाले तीन वर्ष झालेलं नाही, कारण कोरोनाचा पिरियड होता. परंतु आपण नेहमी म्हणतो की निसर्ग रोज, म्हणजे सूर्य हा रोज काही ना काही नवीन गोष्टी घेऊन येत असतो. कोरोना जरी आला तरी सुद्धा त्याच्यावर आपण मात केली आणि त्यावेळेस सुद्धा आपल्या देशातील जे वैद्यकीय क्षेत्र आहे त्यामधला प्रत्येक कर्मचारी म्हणजे डॉक्टरपासून शिपाईपर्यंत जो कर्मचारी आहे त्या लोकांनी खूप मेहनत घेतली. कदाचित तुमच्या लोकां तुमच्यामधल्या काही लोकांनी टाळ्या वाजवून पण कोरोना हद्दपार केला असेल, परंतु वैद्यकीय डॉक्टरांनी जी काही मेहनत घेतली तर त्याच्यामध्ये खरंच काही लोक डॉक्टर शहीदसुद्धा झाले. आणि म्हणून आपल्याला त्या पिरियडमध्ये हा काही सत्कार, ज्या सत्कार मूर्ती आहेत त्यांचा सत्कार आपल्याला करता आला नाही तरी का होईना, परंतु आज हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. शेवटी माझ्या मतदारसंघातील, माझ्या कुटुंबातील तुम्ही सर्व आहात, खूप आपण मेहनत घेतो. मी कधीही भाषण करताना एक प्रोटोकॉल म्हणून करत नाही, म्हणजे मी आमदार म्हणून गेलो, कुठेतरी स्टेजवर मला बसवलं आणि प्रोटोकॉल म्हणून मी भाषण करून गेलो, असं मी भाषण नाही करत. थोडा माझा गळा बसलेला आहे, कारण परवा दिवशी एम एस सी बीवर गेलो होतो मी मोर्चा घेऊन आणि तिथल्या अधिकाऱ्यांना बाहेर घेतलं आणि टाळ ठोकून टाकलं. काय करणार, विजेची बिल एवढी येतात, करायचे काय, लोकांच्या समस्या होत्या म्हणून गेलो, थोडासा आवाज बसला होता आहे. परंतु मी कधी इथून बोलतो की नक्कीच माझी जबाबदारी काय, तशी आपली सर्वांची एक जबाबदारी असते. एखाद्या मंदिर आपण मंदिर बनवतो आणि मग त्या मंदिरामध्ये आपण मूर्तीची म्हणजे पूजा करतो किंवा आपण पूजन करतो. तो मूर्ती बनवणारा एक कारागीर असतो आणि त्याला सुंदरसा आकार देतो आणि संपूर्ण देशाचं लक्ष वेधतो. तसे तुम्ही मूर्तिकार आहात, म्हणजे अशा पद्धतीचा एक विद्यार्थी तुम्ही घडवता. कारण म्हणजे माझ्या व्ह्यूमध्ये, कारण teacher guide is the supreme post under the sky आपण ज्याला म्हणतो की हे सर्वोच्च पद आहे. ह्या पदापेक्षा दुसरं कोणतंच पद मोठं नाही आणि ह्याच्या ह्या जबाबदारीपेक्षा दुसरी कोणतीच जबाबदारी मोठी नाही. कारण शेवटी तुम्ही घडवलेला जो विद्यार्थी आहे, आपण इथे कोणतरी उल्लेख केला की आपण उद्याचा भारत घडवतोय, तुम्ही घडवलेला जो विद्यार्थी आहे हा उद्या सिस्टीममध्ये येणार आहे आणि त्या सिस्टीम चालवण्यामध्ये त्याचं फार मोठं योगदान असतं. तर तलासरी तालुक्यामध्ये तलासरी तालुक्यातून जो विद्यार्थी घडलेला आहे तो कुठेही जरी गेला ह्या सिस्टीममध्ये तर तो एका हिऱ्यासारखा चमकला पाहिजे आणि ते तुम्ही चमकवता. कारण इथे विषय आहे आला शिक्षक भरतीचा, तर शिक्षक कमी असताना पण इथे उल्लेखही झाला की पाच वर्ग आहेत, शिक्षक दोन आहेत, तरीसुद्धा गुणवत्तेमध्ये कमी झालेला नाही. याचा अर्थ तुम्ही खूप श्रम घेतलेला आहे. मी कामगार नेता आहे आणि कंपनीमध्ये कामगाराचा पगार वाढवायचा असेल तर नेगोशिएशन करतो मी, आणि त्यावेळेस कधी कधी कामगार अधिक श्रम दे श्रम देतो, अधिक श्रम त्याला आपण ओटी म्हणतो, जसं मी सुरुवातीला शब्द वापरला ओव्हर टाईम, आणि मग त्याचा तो मालक जो असतो तो त्याचं वेतन एक्स्ट्रा देतो, त्याला डबल आम्ही आमच्या कामगार कायद्यामध्ये डबल ओटी द्यावी लागते असं आम्ही म्हणतो. तर तशी मेहनत ही तुम्ही घेतलेली आहे म्हणून तलासरी तालुक्याची गुणवत्ता त्याच्यामध्ये चढउतार झालेला आहे, ती आहे पुढे तुम्ही घेऊन जाता. कारण.